लक्षात ठेवा. पण आमच्याकडे प्रवृत्ती अशी आहे, जो पुढे चाललाय त्याला मागं खेचायचं. आणि या प्रवृत्तीने आम्ही जिथल्या तिथे राहिलो, विकासच नाही आमचा. खेकडे एका माणसाने टोपल्यात भरून ठेवले होते आणि असं टोपलं सार्वजनिक ठिकाणी ठेवून दिलं होतं इथं वट्यावर समोर. कोणतरी म्हणलं, अरे ते खेकडे टोपल्यात उघडेच ठेवलेत, जातील ना बाहेर निघून आणि सगळ्या मंडपानं होतील, लोकाला चावतील. एक जण हुशार होता, तो म्हणला, ह्या खेकड्याला झाकून ठेवायची गरज नाही, या टोपल्यावर झाकायची गरज नाही. का? कारण या 50-50 खेकड्यातला आता तुम्हाला कळालं, एक जरी खेकडा या टोपल्याच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागला तरी त्याच्यातले बाकीचे खेकडे त्याला बरोबर पुढच्या दोन पायानं धरून असं खेचल्याशिवाय राहत. म्हणजे याला झाकायची गरज, ते एकूण एकाला आपोआपच खाली वडतात. असे काही खेकडे प्रत्येक गावात शिवार. आणि खेकड्याला कमी नका समजू. एक धरण फोडलं होतं खेकड्यानं, धरण माहित आहे का तुम्हाला? तरुण पोरांना माहिती असेल बातमी. धरणच फोडलं खेकड्यानं, त्याची अशी बातमीच झाली सगळ्या चॅनलवर. युट्यूबचं तर चांदीच झाली तवा. सगळे युट्यूबवाले असे लखपती झाले, करोडपती झाले. विचारा SPN ला सुद्धा. त्यांना जी बातमी लावून धरली, जी खेकड्यानं धरण फोडलं, लोकांना नवल वाटू लागलं. अहो खेकड्याची अवकातच काय, पण खेकडा लई भारी असते. 44 वर्ष जरी सप्ताह झाला ना, खेकड्याच्या मनात.